जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय. आपला विषय चालला होता भाग्याच्या संबंधानं, तुमचा आमचा विषय चालला. मग भाग्याचा उदय झाला, ज्या भाग्यानं संताची भेट होते महाराज, ते भाग्य म्हणजे काय? तर आपल्या या इहलोकाच्या भाग्याचा तुम्ही आम्ही विचार केला होता. इहलोकातले लोक भाग्य कशाला म्हणतात? तुम्ही आम्हाला ज्या महाराज इहलोकातल्या ज्या काही काही गोष्टी आहेत, मग धन असेल, अमका असेल, तमका असेल, त्याला महाराज तुम्ही आम्ही भाग्य समजतो. पण आमचे संत मात्र त्याला भाग्य मानायला तयार नाही. ते म्हणतात भाग्य तरी नोहे धन पोट जरा जरा ध्यान देऊन ऐका म्हणजे कळून जाईल. संत महाराज ते भाग्य मानायला तयार नाही. का बरं भाग्य मानायला तयार नाही? तर जे भाग्य तुम्ही आम्ही समजतो त्याच्या मागे जर अनेक प्रकारचे जर अनर्थ प्राप्त होत असतील तर त्याला भाग्य तरी कसं म्हणायचं? तेव्हा नाथ महाराज सांगतात, अर्थ सर्वांगी अनर्थभूत हे माझे वचन त्रिसत्य, पृथ्वी माझे जे जे अनर्थ ते अर्थात उपजते. नाथ महाराज सांगतात या जगतामध्ये जे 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 अनर्थ तुम्हाला आम्हाला भोगायला भेटतात तर ते कशाच्या संबंधानं भेटत असतील तर त्याच्या मागचं एकच कारण आहे, ते म्हणजे धन. त्या धनाच्या संबंधानं महाराज तुम्हाला आम्हाला जे भोग भोगावे लागतात किंवा तुमच्या आमच्या जीवनामध्ये अघटित असं प्राप्त होतंय. विठाला हो, जे अघटित जे प्राप्त होते ते धनाच्या संबंधानं होते, म्हणून महाराज म्हणतात ते धनाला आमचे संत भाग्य मानत नाही. तुम्ही आम्ही ज्याला भाग्य म्हणतो आमचे संत त्याला भाग्य मानत नाही. का बरं संत भाग्य मानत नाही? कारण ते सगळं तुका म्हणे धन भाग्य अशाश्वत जाण. महाराज म्हणतात तुम्ही आम्ही धनाला भाग्य म्हणतो पण संत आमचे त्याला भाग्य मानत नाही किंवा ते अशाश्वत असं असणारं भाग्य आहे. तुम्ही जाता का थोडं? बघा हां बरं, महाराज म्हणतात ते अशाश्वत भाग्य आहे म्हणून तुका म्हणे धन. बघा जरा.
विठ्ठल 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 विठ्ठल
बस, विषय चालला होता इहलोकातले जे भाग्य आहे त्याला आमचे संत भाग्य मानत नाही. पहिली गोष्ट म्हणजे ते भाग्य टिकत नाही, दुसरी गोष्ट त्याच्यानं त्या गोष्टीनं संताची भेट होत नाही, म्हणून आमचे संत त्याला भाग्य मानत नाही. पण त्याच्याही जर वरती जाऊन जर तुम्ही आम्ही जर महाराज स्वर्ग लोकाचा विचार केला तर स्वर्ग लोकातले लोक भाग्य कशाला म्हणतात? तर त्याच्या संबंधात जर तुम्ही आम्ही विचार केला तर तुम्हाला आम्हाला दिसून येईल, स्वर्ग लोकातले लोक म्हणतात या इहलोकापेक्षा आमच्याकडे काहीतरी चांगलं आहे म्हणून ते स्वतःला भाग्यवान समजतात. पण या इहलोकापेक्षा तुमच्याकडे काय चांगलं आहे म्हणजे तुम्ही भाग्यवान समजता?
तर ते म्हणतात या इहलोकापेक्षा आमच्याकडे विशिष्ट काहीतरी गोष्ट भोगण्याकरता आहे. बरं, विशिष्ट गोष्ट काय आहे? तर महाराज म्हणतात येत महासिद्धीची भांडारे, अमृताची कोठारे, जे गावी किल्लारे कामधेनूचे, जेत वळगे देवपायिका, सैंग चिंतामणीचे भूमिका, विनोदवन वाटिका सुरतरुचे, गंधर्व गाती गाणी, रंबी आयशे नाचणी, उर्वशी मुख विलासिनी अंतरेत जेत. महाराज म्हणतात मदन वळगे शेजारे. महाराज ज्ञानोबाईनं विशेष असं स्वर्गाचं वर्णन केलेलं दिसते. ज्ञानोबाराय म्हणतात या स्वर्गातल्या गोष्टी आम्हाला भोगायला भेटतात, म्हणून ते महाराज स्वर्गातले लोक म्हणतात आम्ही भाग्यवान आहे. पण काहो महाराज, स्वर्गातले लोक ज्या भोगाला भाग्य समजतात, आमचे संत त्याला भाग्य का मानत नाही? तर महाराज म्हणतात त्यांचं भाग्य त्यांच्या जीवनामध्ये नरेश महाराज कुठवर आहे? तर महाराज म्हणतात ते त्वं भुक्त्वा स्वर्गलोकम विशालम क्षीणे पुण्यमर्त्य लोकम विशंती येवत्रै धर्मानानुपन्नागता गत काम कामालभंती. त्यांच्या जीवनामध्ये हे भाग्य कुठपर्यंत आहे? त्यांच्याजवळ पुण्य आहे तोपर्यंत त्यांचं हे भाग्य आहे. एकदा त्यांचं पुण्य संपलं का पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उठी उतरे, येऊ लागती माघारे मृत्यूलोका. महाराज म्हणतात एकदा बाबा पुण्य संपलं रे संपलं का त्यांना सुद्धा खालती यावं लागतं. म्हणून आमचे संत स्वर्गातल्या भाग्याला सुद्धा भाग्य मानत नाही, या इहलोकातल्या भाग्याला सुद्धा भाग्य मानत नाही. पण स्वर्गातले लोक म्हणतात का हो, आमच्या या स्वर्गामध्ये विषयाचा विशिष्ट असा भोग आहे, तो तुमच्या इहलोकामध्ये आहे का? महाराज म्हणतात आम्हाला कशाला सांगता, विषयाचे जे सुख जाण ते स्वर्गी नरकी समान. अहो हे लोकांचं काय बोलतात, ते नरकात सुद्धा सारखंच आहे, तुमच्या इंद्रलोकात सुद्धा तसंच आहे. म्हणून आमचे लोक त्याला, आमचे संत त्याला भाग्य मानत नाही. ते म्हणतात विषयाचे जे सुख जाण ते स्वर्गी नरकी समान, ये लोकी भोगी जे ज्या जाण ते स्वर्गी. महाराज म्हणतात ते ये लोकी जे भोगतात ना स्वान, तेच म्हणजे तुमच्या स्वर्गामध्ये आहे. म्हणून आमचे संत त्याला पण भाग्य मानायला तयार नाही. ऐका बरं का, ये लोकातले लोक ज्याला भाग्य समजतात, धन दारा पुत्र अमक्या तमक्या गोष्टी, पण महाराज म्हणतात आमचे संत त्याला भाग्य मानत नाही. का बरं? तर ते महाराज भाग्य जाणार आहे. परत त्याच्याही वरती जर स्वर्गाचा जर विचार केला तर स्वर्गातले लोक ज्याला भाग्य मानतात, आमचे संत त्याला पण भाग्य मानत नाही. का बरं? कारण की त्यांचं पण भाग्य पुण्य आहे तोपर्यंत भाग्य, एकदा पुण्य संपलं का त्यांचंही भाग्य जातं. पण आमच्या संत महाराज स्वर्गातल्या भाग्याला सुद्धा भाग्य मानत नाही. परत त्याच्याही जर वरती जाऊन जर तुम्ही आम्ही सत्य लोकाचा विचार केला तर सत्य लोकातले लोक भाग्य कशाला म्हणतात? तर ते म्हणतात अनेकही भाग्य येते कुरवंडे करोनिया इंद्रा सांडी आयसे. ते म्हणतात या लोकापेक्षा, या स्वर्गापेक्षा आमच्याकडं काहीतरी चांगलं आहे, म्हणून ते स्वतःला भाग्य समजतात. मग सत्य लोकातल्या लोकांना विचारलं का हो, तुमच्याकडं यांच्यापेक्षा चांगलं काय आहे, या लोकापेक्षा, या स्वर्गापेक्षा? ते म्हणलं आमच्याकडं चांगलं काय आहे? येत मूर्ती म्हणत चारी वेद. आमच्या या सत्यलोकामध्ये, आमच्या या ब्रह्मलोकामध्ये मूर्ती म्हणत चार वेद आहेत. मग एखादा म्हणाल का हो महाराज, तुमच्याकडे जर मूर्ती म्हणत चार वेद आहेत तर मग आमच्या या इहलोकामध्ये चार वेद नाही का?
आपल्या या लोकामध्ये महाराज चार वेद असले तरी जर ते शुद्ध जर वेद असते, ते जर मूर्तिमंत वेद असते, तर इतरांनी ज्ञानोबारायांना ज्या वेळेस महाराज रेड्याच्या मुखावर हात ठेवला तेव्हा यांनी शुद्ध का करून घेतले असते? विठाला. होय का? मग याचा जर विचार केला महाराज, या लोकातल्या लोकांचा जर विचार केला, या लोकामध्ये जर मूर्तिमंत जर चार वेद असते तर महाराज म्हणजे रेड्याच्या मुखावर हात ठेवल्यानंतर त्यांनी वया शुद्ध करून घेतल्या नसत्या. याचा अर्थ तुमच्या आमच्याकडे वेद जरी असले तरी ते काय नाही आहेत, मूर्तिमंत नाही. मग आमच्या या सत्य लोकांमध्ये आम्ही स्वतःला भाग्यवान का समजतो? माझ्याकडे लक्ष द्या, यांचं चालू द्या. बाबा म्हणायचे, बाबांना आम्हाला एक दृष्टांत सांगितला होता. टिळक एकदा महाराज अभ्यास करत होते आणि टिळकाने काय केलं, एका ठिकाणी रेडिओ लावला. काय लावला? रेडिओ लावला. मग एकानं विचारलं का हो इकडं रेडिओ पण लावलाय आणि इकडं तुम्ही अभ्यासही करता, तर ते म्हणायचे कितीही गलबल्यामध्ये अभ्यास करता आला पाहिजे. विठाला. हो, महाराज म्हणतात कितीही जरी तुम्ही आम्ही गलबल्यामध्ये राहिलो तरी पण तुम्हाला आम्हाला अभ्यास करता आला पाहिजे. तसे कितीही जरी चंचलपणा असला तरी तुम्हाला आम्हाला काय ऐकता आलं पाहिजे? कीर्तन ऐकता आलं पाहिजे. म्हणून लक्षात घ्या. बरं, काय चालू होतं आपलं? महाराज म्हणतात ह्या लोकातलं भाग्य पाहिलं, त्याच्यानंतर तुम्ही आम्ही सत्य लोकातलं भाग्य पाहिलं, पण आमचे संत त्याला भाग्य मानायला तयार नाही. बरं, त्याच्याविषयी जर सत्य लोकाचं जर भाग्य पाहिलं, सत्य लोकातले लोक भाग्य कशाला म्हणतात? आमच्याकडं मूर्ती म्हणतं चारी वेद, मूर्ती म्हणतं धर्म प्रसिद्ध. जर मूर्ती म्हणतं चार वेद असेल तर ते फक्त सत्य लोकांमध्ये आहेत. मूर्ती म्हणतं तर धर्म कुठं असेल तर सत्य लोकांमध्ये असेल. आपल्या मग हे लोकात मला धर्म नाही का आहे, पण अधर्माला धरूनच मला धर्माचा प्रचार करताना आपल्याला दिसून येतात. म्हणून मूर्ती म्हणतं चारी वेद, मूर्ती म्हणतं धर्म प्रसिद्ध. बरं, अजून काय आहे? तर महाराज म्हणतात मूर्ती म्हणतं ब्रह्मचर्य शुद्ध, तपई विषेध मूर्ती म्हणतं. आमच्या या सत्यलोकामध्ये, आमच्या या ब्रह्मलोकामध्ये मूर्तिमंत ब्रह्मचर्य आहे. मग काव महाराज, तुमच्या जर सत्यलोकामध्ये मूर्तिमंत ब्रह्मचर्य आहे, मग आमच्या या लोकामध्ये आहे ते काय? सद्गुरू बाबा सांगायचे आपल्याकडे ब्रह्मचारी आहे का माहीत नाही, फक्त लग्न नाही करत म्हणून अविवाहित म्हणायचं. विठाला. आणि तसं जर पाहिलं तर वेदेन करती प्रेरणा विषयावरी सहज वासना स्वभावे सकळ जना सदा जाण सर्वांशी. या लोकांमध्ये जे जे महाराज जन्माला आलेले आहेत त्यांचं जर विशेष पाहिला तर नैसर्गिकरित्या जर पाहिलं गेलं तर महाराज विषयावर सहज वासना जाते. म्हणून महाराज ब्रह्मचर्य असेल का नाही माहीत नाही. म्हणून सत्य लोकातले लोक स्वतःला भाग्यवान समजतात. का बरं? आमच्याकडं चार वेद आहेत, मूर्ती म्हणतं आमच्याकडं धर्म आहे, मूर्ती म्हणतं आमच्याकडं ब्रह्मचर्य आहे, किंवा मूर्ती म्हणतं तपई विषेध मूर्ती म्हणतं आमच्याकडं मूर्ती म्हणतं असं तप आहेत म्हणून स्वतःला भाग्यवान समजतात. बरं, अजून तुमच्याकडं काय आहे का तुम्ही स्वतःला भाग्यवान म्हणता? तर ते म्हणतात आमच्याकडं जर पाहायला गेलं तर मूर्ती म्हणतं गायत्री येत, मूर्तिमंत वाचा वर्तत, दया मूर्तिमंत नांदत, याग मूर्तिमंत ब्रह्मसदनी. आमच्या या ब्रह्मसदनामध्ये मूर्तिमंत याग आहे, मूर्तिमंत गायत्री आहे, मूर्तिमंत महाराज दया आहे. मग महाराज आपल्याकडे यज्ञ नाही का? आपल्याकडे यज्ञ आहे पण तेवढा पॉवरफुल नाही. यज्ञ करण्याकरता त्या यज्ञामध्ये काय टाकावं लागतं? तूप टाकावं लागतं. बरं, तूप किती चमचाभर का किती? हा, हत्तीच्या सोंडे एवढं तूप लागतं. आपल्याकडे एखाद्या घरी जेवायला गेलं आणि त्याला तूप म्हणलं का ते चूप म्हणतंय आपल्याला, तूप महाराज भेटत नाही. मग हत्तीच्या सोंडे एवढं तूप आणायचं कसं आणि तो यज्ञ करायचा कसा? पण आपल्याकडे जरी यज्ञ असला तरी मूर्तिमंत यज्ञ नाही, मूर्तिमंत गायत्री नाही, मूर्तिमंत तप नाही, मूर्तिमंत दया नाही, मूर्तिमंत धर्म नाही. बरं महाराज तुमच्या सत्यलोकामध्ये अजून काय आहे? तर ते म्हणतात येतं अग्नी तिने मूर्तिमंत ते एकविधा त्रिधा भासत. सत्य सत्य लोकी मूर्तिमंत असत्य ते ते असे ना. आमच्या या सत्य लोकांमध्ये महाराज असत्य काही दिसत नाही. मूर्तिमंत तिथं अग्नी दिसतो, मूर्तिमंत धर्म दिसतो, मूर्तिमंत दया दिसते. महाराज सर्व आणि सर्व ओरिजिनल आणि मूर्तिमंत आमच्या या ब्रह्मलोकात दिसतंय, म्हणून आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. पण महाराज ते जरी स्वतःला भाग्यवान समजत असले तरी सत्यलोकातल्या लोकांचं भाग्य पण कुठपर्यंत आहे? मामुपेत्य पुनर्जन्म दुःखलयम शश्वतम नाम पुनवंती महात्मान संसिद्धे परमाम गते. ते म्हणतो आमच्याही वाट्याला किंवा त्यांच्याही वाट्याला महाराज हे भाग्य कुठपर्यंत आहे? जोपर्यंत त्यांच्याकडे पुण्य आहे तोपर्यंत त्यांचं भाग्य आहे. एकदा त्यांचं पुण्य संपलं रे संपलं का ब्रह्मपणाचे भडसे न चुकती पुनरावृत्तीचे वळसे परिनिवटल्याची दैसे पोट न दुखे. महाराज म्हणा त्यांच्याही वाट्याला हे भाग्य कुठपर्यंत आहे? जोपर्यंत त्यांच्या वाट्याला पुण्य आहे तोपर्यंत त्यांचं सत्यलोक. महाराज स्वर्गाचा विचार केला का त्यांच्या वाट्याला ते पुण्य आहे तोपर्यंत त्यांचा इंद्रलोक. हा
तुका म्हणे जाती, तुका म्हणे जाती पुण्य.
अधोगती. विटाला हो महाराज त्यांच्या.